हरिः ओम. श्री स्वामी समर्थ. एक संबंधी उपद्रवाचा ब्राह्मण आपल्या पत्नीसह अक्कलकोटास आला. बायकोनं माधुकरी मागून आणावी आणि त्याला खाऊ घालावं आणि हाताला धरून इकडे तिकडे फिरवावं अक्कलकोटात. हा ब्राह्मण समंदाचा उपद्रव झाला कारणामुळे नेहमी असे वेडेचारच करीत असावं. लोकांवर थुंकावं, त्यांना शिव्या द्यावा, असे उपद्रव करत असे. आणि मग बायको प्रार्थना करायची, आर्जव करायची आणि त्यांचं सांत्वन करायची. बरं, फार निर्मळ मनाची होती ती बाई. स्वामी दर्शनासाठी ती नवऱ्याला घेऊन जायची. अहो, पण ते स्वामींचं दिव्य दर्शन घ्यायचं म्हणजे मोठं संकटच असायचं यांच्यासाठी. आरती सुरू झाली ना की मग तर मोठी मौजच करायचा हा. हो, डोळे मिटायचा आणि पळूनच जायला लागायचा तिथनं. मग दोन चार सेवेकरी यायचे धावत धावत आणि त्याला गत्त धरून ठेवायचे. त्याच्याच्यानी आरती ऐकवतच नसे. तेव्हा मग तो कानामध्ये बोटं घाली आणि नाचत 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 तिथनं पळत जायचा प्रयत्न करे. नाचून नाचून लोळून आपल्या अंगाचं तो पाणी पाणी करून घेई हो. त्या बाईच्या ठिकाणी आर्जव शक्ती होती आणि त्यामुळे सगळे सेवेकरी तिच्यावर फार प्रेम करत असत. याचा उपद्रव सुरू झाला म्हणजे मग त्यांना शक्य ती ते मदत करत असत. तिला स्वामीचरणी अपार श्रद्धा होती आणि एक ना एक दिवस स्वामी महाराज कृपा करणारे आणि ह्यांची या संबंधाच्या त्रासातून सुटका करणारे अशी दृढ श्रद्धा तिच्या मनामध्ये होती.